बोलणार आहोत आणि पवारांनी आश्वासन दिले म्हणजे नक्कीच तोडगा निघणार असा दावा यावेळेला शिरसाटांनी केलेला आहे. या संपूर्ण भेटीनंतर Chhagan Bhujbal यांनी एक छोटेखानी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधनं मी कोणताही नेता म्हणून, पक्ष म्हणून भेटीला गेलो नव्हतो, केवळ आणि केवळ समाज शांत राहावा यासाठी गेलो होतो असं म्हटलेलं आहे. तर सध्या सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, एकंदरीत देहबोली आपल्याला पाहायला मिळत होती Chhagan Bhujbal यांची, ती कशी वाटली? आणि एक उद्विग्न अवस्था जी असते, म्हणजे राग जो असतो मनामध्ये की का बरं समाजामध्ये तेढ निर्माण होतीये, अशा स्वरूपात थोडीशी त्यांची भूमिका दिसत होती. काय नेमकी तू पाहिलेली तिथली प्रत्यक्ष त्यांची जी देहबोली आहे ती?
प्रज्ञा, एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. महाराष्ट्रामध्ये आपण पहिल्यापासून सांगतोय की मराठा वर्सेस ओबीसी हे प्रचंड मोठं पोलरायझेशन झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षामध्ये शरद पवारांसारखा, ज्याला सामाजिक सगळ्यात जास्त महाराष्ट्रातली जाण आहे, अशा शरद पवारांना सोबत घेऊनच हा विषय सोडवला जाऊ शकतो हे माहीत आहे. यामुळे सर्वपक्षीय बैठकीमध्ये त्यांना खास निमंत्रण दिलं गेलं होतं, पण ते त्या बैठकीला आले नाहीत आणि त्याचं सार्वजनिक जाहीर वाच्यता स्वतः भुजबळांनी बारामतीमध्ये केली. आज देखील त्यांना या संदर्भात ज्यावेळेस विधान विचारलं गेलं त्यावेळेस सुद्धा भुजबळांनी त्याच्या संदर्भामध्ये मी माझी भूमिका मांडली आणि कुठलाही सामाजिक तेढ नको यासाठी मी स्वतः कोणतीही नियोजित वेळ नाही या तरी देखील मी पवारांना भेटायला गेलो आणि त्यानंतर माझी आणि पवारांची जवळपास 1.5 तास भेट झाल्याचं सांगितलंय. पवारांनी जे आश्वासन दिलेलं आहे की मुळात जे काही प्रमुख 3-4 प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी पुढील कालावधीमध्ये आता चर्चा होईल आणि मराठा आणि ओबीसी याच्यावरनं जो काही तेढ निर्माण झालेला आहे, एका बाजूला जरांगे फार खालच्या पातळीचं भाष्य करतायत, वेगवेगळ्या सत्ताधारी नेत्यांवर भाषण करतायत, बोलतायत, त्यांना प्रत्युत्तर दिलं जात नाही. या दुसरीकडे भुजबळ यांनी आपण गेल्या काही दिवसात बघितलं असेल की जरांगेंविषयीची पण टीका टोकाची टाळलेली दिसून येते. आजचा भुजबळांचा जो स्टँड आहे तो सरकारच्या वतीने फार महत्त्वाचा मानला जाणार आहे, कारण की शरद पवारांकडे कोणतरी सरकारच्या वतीने जाऊन या विषयाला वाच्यता करणं आणि त्याच्यानंतर त्यांचं या संदर्भामध्ये जे सामाजिक तेढ आहेत ते कमी करण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येणं हे फार महत्त्वाचं गोष्ट राहणार आहे. कारण की जे पोलरायझेशन होत आहे त्याचं सरकार म्हणून सगळ्यात जास्त डोकेदुखी ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकारमधल्या प्रतिनिधींची होतीये. पुढील कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका आहेत, तत्पूर्वी जे सामाजिक तेढ निर्माण झालेले आहेत आणि जे जाहीर वाक्य विधानं वेगवेगळ्या नेत्यांकडनं केली जात आहेत आणि अधिक त्यात क्लिष्टता आणली जाते, त्याच्यावरनं कदाचित तोडगा काढण्याच्या हेतूनेच आणि मुळात शरद पवारांसारख्या नेत्यांचा स्टँड जो आहे तो महाविकास आघाडीसाठी सर्वांना सर्वमान्य असावा लागेल आणि शरद पवारांचाच अंतिम शब्द हा महाविकास आघाडीमध्ये महत्त्वाचा आहे राज्य चालवताना, हाही आपणास माहीत आहे. यामुळे कदाचित भुजबळांनी पवारांना सोबत घेऊन हा विषय तोडगा काढण्याचा प्रयत्न केल्याचा दिसून येतो. त्याची पहिली एक स्टेप म्हणून कदाचित भुजबळ गेले, पण हे असं झालं नाही, एक लक्षात घ्यायला हवंय. भुजबळांनी काल जोरदार टीका केली, त्याच्यामुळे अर्थात शरद पवार किंवा त्यांच्या समर्थकांची सुद्धा कोंडी झाली हे मान्य करावं लागणार आहे. आणि शेवटी शरद पवारांची जी एक सामाजिक प्रतिमा आहे, सर्वसमावेशक नेतृत्व जे आहे ते दाखवावं लागेल आणि त्याच्यामुळेच कदाचित भुजबळांसारख्या नेत्यांना पवारांना भेटावं लागलं. पवारांशी त्यांनी चर्चा केली वेगवेगळ्या विषयांवर, नेमकी मुख्यमंत्र्यांनी आश्वासनं काय दिली, या गोष्टीमध्ये एक लक्षात घ्यायला हवंय.
अगदी
जरांगेंना मुख्यमंत्री आणि त्यांची टीम हाताळते, उपमुख्यमंत्री यांची जी टीम आहे ती हाकेंना सांभाळती, म्हणजे सांभाळती म्हणजे चर्चा करते.
नक्कीच
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर या दोन्ही याच्यामध्ये सर्वांनी नेमकं कुणाला काय आश्वासन दिलंय हे एका प्लॅटफॉर्मवर येऊन चर्चा होणार नसेल आणि त्याच्यातनं वेगवेगळे तेढ निर्माण होणार असतील तर अजून समस्या वाढू शकतात. कदाचित भुजबळांनी यातली जी सरकारची झालेली कोंडी आहे ती फोडण्याचा प्रयत्न केला आहे. भुजबळांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की एकतर पूर्वनियोजित भेट नव्हती, त्यांनी त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे अजित पवार, सुनील तटकरे यांना सांगितलं नाही, हे आवर्जून सांगितलं आणि त्यांनी पटेल यांना सांगितलं मात्र प्रफुल्ल पटेलांना, कारण की भुजबळ हे यातनं हे सांगू पाहतायत की राज्यामध्ये भलेही अजित पवार किंवा तटकरे हे किती जरी असले मोठे तरी भुजबळ हे अनुभवाने जास्त आहेत आणि त्यांनी थेट त्यांची जी काही भूमिका शरद पवारांकडे जाऊन मांडणार आहेत ते प्रफुल्ल पटेलांसारख्या नेत्याला सांगितलेली आहे.
नक्कीच हो
अप्रत्यक्षरित्या भुजबळांनी हा एक मोठा एक पाऊल पुढचं टाकलेलं आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतःची पुढची ओबीसी प्रतिमा आणि सामाजिक जे सलोखा राखण्याचा प्रयत्न केला जातोय अशा स्वरूपाची प्रतिमा करू पाहतायत. प्रज्ञा.
अगदी नक्कीच. आणि या संदर्भात आपण आणखीन बोलणारही आहोत. सागर कुलकर्णी तर आपल्यासोबत आहेच आहेत, पण त्याबरोबरीनं राहुल कुलकर्णी आहेत, त्याचबरोबरीनं रौनक कुकडे आपल्यासोबत आहेत आणि प्रांजल कुलकर्णी, असे सगळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मी राहुल कुलकर्णी यांच्याकडे येते. राहुल, एकंदरीत जर बघितलं तर ही जी चर्चा झाली यात पवार भुजबळांच्या भेटीत फक्त आरक्षणाचीच चर्चा झाली असेल का? इतर जे राज्यातले महत्त्वाच्या मुद्दे आहेत त्याबद्दल दोघांमध्ये अजिबात चर्चा झाली नाही असं म्हणता येईल का?
प्रज्ञा, लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीनं जो काही राजकीय पट मांडलेला आहे त्यातलं हे सगळ्यात महत्वाचं पाऊल आहे. गेल्या 8 दिवसामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत त्यातनं एक गोष्ट स्पष्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे की महाराष्ट्रामधली सध्याची जी सामाजिक स्थिती आहे त्या सामाजिक स्थितीचा विरोधी पक्ष हे राजकीय फायदा घेत आहेत आणि त्या फायदा घेत असताना ज्या वेळेला गेल्या 8 दिवसामध्ये एक अशी बैठक की जी बैठक अचानकपणे बोलवली गेली, ज्या बैठकीमध्ये विरोधी पक्षाच्या मंडळींना निमंत्रण दिलं गेलं आणि हे सांगितलं गेलं की श्री मनोज जरांगे पाटील यांचं जे 13 तारखेचं जी काही डेडलाईन आहे त्या डेडलाईनच्या आधी आपण सगळेजण एकत्रित बसू आणि मार्ग काढू. त्या बैठकीला श्री शरद पवार आणि त्यांच्या पक्षाची मंडळी आली नाही. त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भाषा, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाषा ही सूचितच करत होती की शरद पवार यांना महाराष्ट्रामधली जी सामाजिक सध्याची परिस्थिती आहे ते एक जबाबदार जाणकार नेता म्हणून ती सोडवण्यामध्ये रस नाही. आता बारामतीमध्ये कालच्या सभेमध्ये मी होतो, कारण सागरनी मगाशी ते विश्लेषण केलेलं आहे. आपण फेस व्हॅल्यूवरती जाऊ की हो खरंच छगन भुजबळ यांना हा प्रश्न मिटवायचा आणि त्यात शरद पवार यांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे असं आपण गृहीत धरू. पण काल बारामतीच्या सभेमध्ये पाऊस पडत असताना अजित पवार यांचं भाषण झाल्यानंतर छगन भुजबळ हे भाषणाला आले आणि तिथे त्यांनी एक सगळ्यात मोठा गौप्यस्फोट केला. तसा तो काही गौप्यस्फोट नाहीये, तो आरोपाचा भाग आहे. ते काय म्हणाले तर ही जी बैठक होती त्या सर्वपक्षीय बैठकीला शरद पवार यांनी, म्हणजे त्यांनी नाव जरी घेतलं नसतं तर बारामतीतनं फोन कोण करणार आहे, ऑब्व्हियसली शरद पवार करणार आहेत. शरद पवार यांनी या मंडळींना बैठकीला जाऊ दिलं नाही. महायुतीचा जो काही आगामी राजकारणाचा पट आहे तो ठरलाय. महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकीय आणि सामाजिक असुरक्षतेला विरोधी पक्ष विजवी शरद पवार हे जबाबदार आहेत अशा पद्धतीचे एक पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ती आता शेवटी राजकारणाचा भाग आहे, प्रत्येकजण डाव आणि प्रतिडाव टाकत असतो. त्यातली सगळ्यात महत्वाची घडामोड म्हणजे श्री छगन भुजबळ यांचं अचानकपणे शरद पवारांना जाऊन भेटणं. पण ते इतरांना भेटले नाहीत, बोलले नाहीत असं जरी म्हणत असले तरी ते प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेतात. प्रफुल्ल पटेल यांचं भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीतल्या शीर्षस्थ नेतृत्वाबरोबर असलेले संबंध बघता जर भारतीय जनता पार्टीनं आपला जो कोर वोटर ओबीसी आहे त्याला एकीकडे मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये जो संभावित आहे, विधान परिषदेच्या जागेमध्ये जे स्थान दिलेलं ते बघता महाराष्ट्रातल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीनं आपला प्लॅन तयार केलाय आणि तो असाच आहे की आपला जो कोर वोटर आहे त्याला एकीकडे सुखवायचं वेगवेगळ्या नियुक्तीच्या निमित्तानं, आणि छगन भुजबळ जे अजित पवार यांच्या गटातले आहेत परंतु महाराष्ट्रातल्या सध्याच्या ओबीसी नेतृत्वातलं सर्वात मोठं नाव आहे, हे छगन भुजबळ की जे शिवसेना का सोडून गेले तर शरद पवार यांच्याशी त्यांचं एका गोष्टीवरती एकमत झालं, ते म्हणजे आरक्षणाचा मुद्दा. आणि त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती ज्या छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची साथ घेतली ते छगन भुजबळ आज असं म्हणतायत की शरद पवार यांना महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती ही जी काही बिघडलेली आहे, जरी ते अपरोक्ष म्हणत असले तरी या सगळ्या 2 दिवसातल्या घडामोडी ह्या त्याच सूचित करतायत की शरद पवार यांना जे की त्यांची जबाबदारी आहे की पुढं येणं, मनोज जरांगे पाटील यांच्या निमित्तानं महाराष्ट्रात जो काही सामाजिक प्रश्न तयार झालेला आहे त्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करणं. एकीकडे मला असं दिसतं आहे की आम्ही सरकार म्हणून प्रयत्न करत असताना विरोधी पक्ष आम्हाला साथ देत नाही, अशा पद्धतीचं एक पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करण्याचा हा प्रयत्न आहे. विशेषतः लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मराठवाड्यात यश मिळालं, अजूनही असं म्हटलं जातं की ते जर अरिथमॅटिक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लावलं तर मग महायुतीचा मोठा पराभव होईल. मला असं वाटतं की एक महत्वाचं पाऊल या निमित्ताने टाकलेलं आहे आणि छगन भुजबळ हे त्या दृष्टीनं सगळी वाटचाल करतायत. अर्थात पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्या स्वच्छ भूमिकेविषयी आपल्याला काही प्रश्नचिन्ह मांडायचे नाहीत, कारण त्यांनी यापूर्वी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना थेटपणे आव्हान देऊन तुम्ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करताय वगैरे असं म्हटलेलं आहे. आजही ते स्वतः गेले. बरं, पुन्हा गंमत अशी आहे की ही जी जी बैठक आणि जी काही भेट होती त्याच्याबद्दलचे अनेक तर्क वितर्क लढवले गेले, पण छगन भुजबळ यांना शरद पवार यांच्या निवासस्थानी वाट बघावी लागली. हा मेसेज आहे, कारण छगन भुजबळ यांच्यासारख्या सिनियर नेत्याला शरद पवार हे काही वाट बघायला लावणार नाहीत. ही नियोजित नसलेली बैठक होती, कारण शरद पवारांना सुद्धा याची कल्पना आहे की ज्या पद्धतीने गेल्या 8 दिवसामध्ये राजकीय घडामोडी घडतायत, बैठक बोलवली जाते, विधिमंडळाच्या पटलावरती जो मुद्दा मांडणं आवश्यक होतं किंवा मांडलंही असेल पण त्याला जसा प्रतिसाद मिळणं अपेक्षित होतं तसं झालेलं नाही. सो एक पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रातली सध्याची सामाजिक परिस्थिती जी आहे त्याला जसे आंदोलक जबाबदार असतील दोन्ही बाजूचे, तसेच महाराष्ट्रातील राजकीय पक्ष जबाबदार आहेत आणि त्यातली सगळ्यात मोठी जबाबदारी ही श्री शरद पवार यांची आहे. ते ते घेत नाहीयेत अशा पद्धतीचं एक पॉलिटिकल नेरेटिव्ह सध्या सेट केलं जात आहे आणि हा राजकीय डाव आहे, तो डाव महायुती खेळणारच होती.
अगदी. आणि शरद पवार यांच्याशी म्हणजे त्यांच्यावरती जो दाखवलेला विश्वास आहे तो सुद्धा एक प्रकारे महत्त्वाचा म्हणावा लागेल. मात्र त्या अनुषंगाने रौनक कुकडे तुझ्याकडे येते की शांततेची जबाबदारी पवारांवर, या म्हणण्याचा अर्थ नेमका काय, काय सुतोवाच करायचंय या ठिकाणी भुजबळांना?
तर ज्या पद्धतीचं राहुलनी सांगितलं तशाच पद्धतीची परिस्थिती सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळते आणि भुजबळांना हे जेवढं सामाजिक राजकारण पवारांना समजतं त्याच पद्धतीचं सामाजिक राजकारण राज्याचं हे भुजबळांना देखील समजतं. आणि मागच्या काही महिन्यांमध्ये आपण जर बघितलं असेल तर जेव्हापासून मनोज जरांगे पाटील हे ॲग्रेसिव्ह पद्धतीनं मराठा समाजाला ओबीसीच्या माध्यमातून आरक्षण मिळावं अशी जेव्हा त्यांनी भूमिका मांडायला सुरुवात केली तर ॲग्रेसिव्ह पद्धतीनं त्यांचा विरोध करण्यासाठी कॅबिनेट मंत्री असताना देखील एकीकडे सरकारची भूमिका असते की सर्वच समाजाला सोबत घेऊन काम करण्याची सरकारची भूमिका असते, मात्र सरकारमध्ये मंत्री असताना देखील छगन भुजबळ यांनी थेटपणे आपली भूमिका मांडली होती. आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी कॅबिनेट पदाचा राजीनामा देखील मुख्यमंत्र्यांकडे देऊ केला होता, मात्र तो राजीनामा काही एक्सेप्ट करण्यात आलेला नव्हता. आपल्याला हे सगळं बघताना लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला याचा मोठा फटका बसला आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीची माहिती राहुल कुलकर्णी सांगतायत तेच मलाही वाटतंय की सरकार कुठे ना कुठेतरी हा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि सरकारला माहिती आहे की शरद पवारनी ऑफिशियल आपली भूमिका जर स्पष्ट केली की त्यांना जर असं वाटत असेल की ज्या ओबीसी मराठा व्यक्तीला ओबीसीचं सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील अशा स्वरूपाचं सर्टिफिकेट द्यायला हवं की नाही, ही भूमिका जर शरद पवारांनी स्पष्ट केली तर निश्चितपणे समाजाला शरद पवारांची भूमिका काय, ओबीसी समाजाला हे कळेल की शरद पवारांचे ऑफिशियल स्टँड काय, त्याच्यामुळे सरकार अशा स्वरूपाचं पाऊल टाकताना पाहायला मिळत आहेत आणि निश्चितपणे बघावं लागेल की सरकारला याचं यश मिळेल की नाही. मात्र एक स्पष्ट आहे की राज्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीनं मराठा कम्युनिटी किंवा ओबीसी कम्युनिटीमध्ये एक दरी निर्माण होते आहे, ती दरी लवकरात लवकर जर कमी नाही झाली तर याचे परिणाम महाराष्ट्रात जे आहे ते लोकांना भोगायला पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळे आता शरद पवारांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. शरद पवारांनी छगन भुजबळांना सांगितलं आहे की 2 दिवसात ते मुख्यमंत्र्यांशी बोलून या संदर्भातली बैठक लावण्याचा प्रयत्न करतील. मात्र खरंच शरद पवार ही बैठक लावतील का याकडे सर्वांचं लक्ष आहे. प्रज्ञा.
अगदी अगदी. राहुल कुलकर्णी यांना काहीतरी बोलायचं आहे यालाच धरून.
नाही, गेल्या 8 दिवसातल्या सगळ्या घडामोडी बघा प्रज्ञा. प्रकाश आंबेडकर जे काही महायुतीचा घटक नाही, त्यांनी ही भूमिका आधी मांडली की जे महायुतीमध्ये नसलेले परंतु इतर राजकीय पक्ष आहेत त्यांनी आधी आपली भूमिका स्पष्ट करावी, ती लेखी स्वरूपामध्ये असावी. जी बैठक झाली, जे सर्वपक्षीय बैठक झाली, आपल्याला आठवत असेल तर 17 नोव्हेंबरची या आधीची जी बैठक सर्वपक्षीय होती, ज्या बैठकीला स्वतः शरद पवार उपस्थित होते, त्यावेळेला सगळ्या राजकीय पक्षांनी ही भूमिका घेतलेली होती की मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देता येत नाही. आता एक नेरेटिव्ह काय सेट केलं जातंय महाराष्ट्रामध्ये की जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी आपली भूमिका ही सार्वजनिकरित्या स्पष्ट करावी, कारण सगळ्यांची नरोवा कुंजुरावा अशी भूमिका. तुम्ही जर खाजगीमध्ये किंवा वैयक्तिक पद्धतीच्या बाईट्समध्ये तुम्ही जर विचाराल महाविकास आघाडीतल्या कुठल्याही नेत्याला, तुम्ही उद्धव ठाकरे यांना विचारा, तुम्ही शरद पवार यांना विचारा किंवा काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांना विचारा, नाना पटोले यांना विचारा, ते सगळेजण म्हणतील की आम्हाला ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही, कुणावरती अन्याय होऊ द्यायचा नाही. परंतु ज्याला एक कन्सॉलिडेटेड भूमिका म्हणून आपण जे म्हणतो तशी कन्सॉलिडेटेड भूमिका नाहीये, कारण ती गोष्ट महाविकास आघाडीच्या बाजूने जाते, त्यांना काहीच करायचं नाहीये. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या भूमिका घेतल्या आहेत त्या ऑब्व्हियसली सत्ताधारी पक्षांच्या विरोधातल्या आहेत, कारण त्यांना सरकारकडनं आरक्षण हवंय. सरकार ते आरक्षण देऊ शकत नाही कारण त्यात कायदेशीर अडचण आहे, सगळ्यांना हे माहिती आहे. पण याचा अल्टिमेट राजकीय फायदा हा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला झाल्यानंतर बहुधा या सत्ताधारी घटकातले आणि त्यांचे मित्रपक्ष असणारे किंवा महाराष्ट्रातले इतर राजकीय पक्ष यांना याची जाणीव झालेली आहे की कुठेतरी या निमित्ताने विरोधी पक्षांना सुद्धा हे प्रश्न विचारले पाहिजेत जे राजकीय असतील. कारण आता शरद पवारांना जर तुम्ही असं म्हणाल की 3 दिवसानंतर तुम्ही का बैठक नाही घेतली, हा निश्चितपणे प्रचाराचा भाग असणार आहे की महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते की ज्यांची एक महाराष्ट्रात सर्वोत्तम पुरोगामी असा नेता म्हणून प्रतिमा आहे, त्यांनी जो पुढाकार घ्यायला हवा होता तो घेतला नाही. Chhagan Bhujbal हे सीझन्ड पॉलिटिशियन आहेत, ती प्रत्येक गोष्ट पाऊल हे विचारपूर्वक टाकतात. बारामतीमध्ये जाऊन त्यांनी 5 वाजता असा फोन गेला असं म्हणणं, शरद पवारांना कुठेतरी आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आणून उभा करणं, लगोलग दुसऱ्या दिवशी अचानकपणे माध्यमाला त्याची कल्पना नसताना शरद पवार यांच्या घरी जाणं, itself a very big message. तो मेसेज एवढाच आहे की तुम्हाला तुमची अधिकृत मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली भूमिका स्पष्ट करावी लागेल. 2 दिवसापासून मनोज जरांगे पाटील पण हेच म्हणतायत. मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यांदा असं म्हटलंय की महाविकास आघाडी नको, महायुती नको, कारण कोणाचीच भूमिका स्पष्ट होत नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीला जेवढे जेवढे अडचणीचे मुद्दे असतील ते मुद्दे सोडवत असताना विरोधी पक्षांना सुद्धा कुठेतरी कॉर्नर करणं, त्यांना भूमिका घ्यायला भाग पाडणं, अशा दृष्टीने हे प्रयत्न सुरू आहेत. ते भूमिका घेणारच नाहीत, कारण ती तशी त्यांची राजकीय सोय आहे असं आपण मानू.
पण तशी जरी त्यांनी भूमिका नाही घेतली तरी हा सर्वात मोठा प्रचाराचा मुद्दा ठरू शकतो. Chhagan Bhujbal यांच्यासारखे नेते निश्चितपणे हे म्हणणार आहेत की मी शरद पवार साहेब यांच्या घरी गेलो होतो, पाऊण तास थांबलो, मी त्यांना विनंती केली की महाराष्ट्रातली सध्याची सामाजिक स्थिती पाहता तुम्ही पुढाकार घ्या, त्यांनी तो पुढाकार घेतला नाही. जर शरद पवार यांनी तो पुढाकार घेतला नाही, सो एक प्रकारे एवढ्या मोठ्या सीझन पॉलिटिशियनला राजकीय दृष्ट्या कॉर्नर करण्याचा प्रयत्न कसा करता येईल त्या दृष्टीने आपण बघायला हवं.
अगदी
हे विसरून चालणार नाही की 3 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी अशी जाहीर भूमिका मांडली की महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी आपली राजकीय जात दाखवली, ते त्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. नेपथ्य रचना ठरलेली आहे, भूमिका स्पष्ट करायची आहे ती महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि त्यातल्या त्यात शरद पवार यांना.
अगदी अगदी. आणि राहुल, दोन्ही मातब्बर नेते आहेत खरं तर, आणि त्यामुळेच आता दुसरीकडनं म्हणजे एकीकडनं चेंडू टाकला गेलाय, समोरून ती बॅटिंग कशी होते हेही पाहणं महत्त्वाचं आहे. प्रांजल कुलकर्णी यांच्याकडे मी जाते. प्रांजल, या सगळ्यामध्ये भुजबळांनी पितामह करण्याचा प्रयत्न केलाय पवारांना की अभिमन्यू करण्याचा प्रयत्न करतायत?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर Chhagan Bhujbal प्रसारमाध्यमांशी काय बोलले यावर खरं तर आपण चर्चा करतोय. मात्र शरद पवारांसोबत भुजबळांची अजून काही विषयावरती चर्चा झाली का हे आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे आता भुजबळांनी तर आपली भूमिका मांडलीत, शरद पवार आता नक्की काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
दुसरी गोष्ट आपण एक जर बघितली तर यामध्ये म्हणजे आपण जर पुन्हा ही पत्रकार परिषद ऐकली तर भुजबळांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की तिसरी आघाडी काही तयार होते का, याबाबत भुजबळ हे संतप्त झाल्याचं बघायला मिळाले आहेत आणि नमस्कार असं म्हणून ते उठले देखील होते. मात्र पुन्हा त्यांना पत्रकारांनी त्यांना बसवलं. जे आपण जर बघितलं तर या प्रश्नावरती भुजबळांनी बोलणं हे टाळलेलं आहे. यासोबतच तिसरी गोष्ट आपण एक जर बघितली तर छगन भुजबळांची ही एक नवी खेळी का असं देखील म्हणावं लागणार आहे. कारण आपण गेल्या काही महिन्यांपासून बघितलं तर जरांगेंच्या ठिकठिकाणी सभा होत आहेत, जरांगे सरकारवरती निशाणा साधतात आणि खास करून भुजबळ यांनाच फक्त लक्ष जे आहे ते केलं जात आहे. आणि दुसरीकडे महायुतीकडून म्हणजे सरकारच्या वतीने जर बघितलं तर फक्त Chhagan Bhujbal हेच कुठेतरी जरांगेंविरोधात आवाज उठवत आहेत, जरांगे विरोधात ते सरकारची भूमिका आहे ते मांडतायत. मात्र एवढं करून देखील म्हणजे जरांगेंविरोधात लढा देऊन देखील भुजबळांच्या पदरी हे काहीच पडलेलं नाही आहेत. म्हणजे लोकसभेचं तिकीट असेल ते भुजबळांना मिळालं नाही आहेत, राज्यसभेला देखील भुजबळ हे इच्छुक होते असं बोललं जात होतं, मात्र राज्यसभेत सुद्धा भुजबळ यांना तिकीट मिळालं नाही आहे. त्यामुळे एकंदरीतच कुठेतरी ही सर्व परिस्थिती बघता भुजबळांची ही एक नवी चाल आहे असंच म्हणावं लागणार आहे. कारण भुजबळांनी आता हे सर्व हा जो चेंडू आहे तो शरद पवारांच्या कोर्टात करता टाकलेला आहे. तुम्ही ज्येष्ठ नेते आहेत, तुम्ही त्यामुळे या संपूर्ण प्रश्नाकडे आता महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये खरं तर स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता तुम्ही यामध्ये लक्ष घाला असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी सरकारमधील नेते जे आहेत ते पाहिजे तशी त्यांची साथ ही मिळत नाही जरांगे विरुद्धच्या लढ्यामध्ये. त्यामुळे कुठेतरी आता शरद पवार यांच्या कोर्टामध्ये त्यांनी चेंडू टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता शरद पवार नक्की या सगळ्या संदर्भात काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच खरं तर प्रज्ञा आपण जर बघितलं तर कुठेतरी आता Chhagan Bhujbal हे शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत आणि त्यामुळे खालच्या स्थानिक पातळीवर देखील कुठेतरी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये देखील कुठेतरी आता संभ्रम निर्माण होण्यास सुरुवात झालेली आहे.
हम्म
कारण जर अशा प्रकारे भुजबळ हे शरद पवारांच्या देखील भेटी येत आहेत, ते जरी आरक्षण संदर्भात ही भेटी आहेत असं देखील सांगितलं असलं तरी मात्र नक्की भुजबळांची अजून काही विषयांवरती चर्चा ही झाली का, खरंच तिसरी आघाडी ही तयार होते का आणि त्यामुळे भुजबळ हे अस्वस्थ झालेले आहेत का, असे अनेक प्रश्न हे आता खरं तर उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे आता नक्की शरद पवार हे याबद्दल काय बोलतायत, त्यांची आरक्षण संदर्भात काय भूमिका राहणार आहे, त्यासोबतच भुजबळांच्या भेटीमागे इतरही काही कारणं होते का ते पवार सांगतायत का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच. तर आपण बघतोय की हे अस्वस्थता आहे आणि महाराष्ट्रातली अस्वस्थता आहे असं सांगितलं जातंय. दुसरीकडे प्रत्यक्षात राजकारणातली काय अस्वस्थता आहे ती सुद्धा आपण पाहतोच आहोत. या सगळ्यावरती आता पवार काय भूमिका घेतात येत्या 2-3 दिवसात हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण आरक्षणासंदर्भात प्रत्येकाने आपापली भूमिका मांडलेली आहे, मात्र ती संदिग्ध आहे असंही म्हणायला भरपूर वाव आहे आणि त्यामुळेच येत्या काळात यावरती पवार काय भाष्य करतात, काय बोलतात, काय कृती करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या संदर्भात आपल्याशी चर्चा करत होते राहुल कुलकर्णी, सागर कुलकर्णी, प्रांजल कुलकर्णी आणि रौनक कुकडे. आपल्या सगळ्यांचे आभार, खूप खूप धन्यवाद.